चला रे बिगी बिगी. तर नमस्कार मंडळी, काल झाली आपली आषाढ एकादशी दोन दिवसापूर्वी आणि उद्याच्याला आहे बैलपोळा. तर हे आमच्या बैलपोळ्यानं म्हणजे आपल्या बैलाने आणलाय सर्जानी राजाने बरं का, सॉरी बैलाला म्हणलं पाहिजे सर्जन राजा. ज्याच्या घरामध्ये मुके जनावर आहे ना त्यांनाच आपल्या म्हसरांची किंवा जनावरांची किंमत असते किंवा त्यांच्याबरोबर असलेलं नातं हे वेगळंच असतं. मुक्या जनावरांचं वे प्रेम हे वेगळंच असतं बरं का. ज्यांच्या घरामध्ये आहे ना त्यांनाच माहिती आहे. तर त्या आमच्या ब सर्जन राजानं आणलं आहे शेतातून ताजं ताजं असं माळवं, ते म्हणजे घेवड्याच्या शेंगा. आता ह्या दिवसात पावसाळ्याच्या घेवड्या शेंगा मिळतात ना देशी, त्याची चव ना जरा न्यारीच असते. तर तुम्हाला सांगते, मी बाजारामध्ये गेलते आणि बाजारामध्ये ना एक म्हातारी वृद्ध स्त्री होती, तिच्याकडंच ना हे छोट्या ज्या छोट्या पाटीमध्ये किंवा लहान थोडंसंच आणलं असतं ना माळवं, त्या माळव्याला ना जबरदस्त अशी चव असते, म्हणजे एकदम देशी असतं आणि ताजं ताजं असतं. आणि त्याच आजीने बाजूलाच हे बैलं ठेवली होती, म्हणजे हे बैलजोड्या ठेवल्या होत्या. म्हटलं कशाला रंगीत, दरवेळेला आपण रंगीत घेतोच, ह्यावेळेला घेऊया मातीच्या, कधी तर जरा साधं आणि साधं असतं ते खरं असतं आणि छान असतं. तर हे आता आपण घे घेवड्या शेंगाची भाजी करणार आहोत. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे आणि ह्या भाज्यांची ना चवच छान असते. तर भाजी स्वच्छ निवडून घेतली आहे, धुतली आहे आणि आता कढईमध्ये घातला आहे जिरं, कांदा, छान असं परतले की धुतलेले घेवडा आहे ना तर कट करून घेतला आहे हाताने मी, किंवा तुम्ही विळतीने कट केला तरी सुद्धा चालतं. मग ज्याच्या घर घरामध्ये आता म्हसरं आहेत म्हणजे जनावरं आहेत, मुकं जनावरं आहेत, त्यांच्या घरामध्ये आज खिचडा शिजवला जातो, मुटकं शिजवलं जातं किंवा खीरसुद्धा केली जाते. आज कर असते ना, आणि तळलंसुद्धा, तळण पदार्थसुद्धा केले जातात. तर आमच्याकडे नाही अशा खिचडा शिजवला जातो, मसरांना मस्त असं धुतलं जातं, निरमा लावला जातो. माझ्या भाऊ तर ना गोटा स्वच्छ धुवायचा आणि एक मसरांना असं छान निरमा घालून धुवायचा, काय म्हणतात नखं काढली जात होती, कलर करत होते त्यासनी, विशेष म्हणजे नेलपेंटसुद्धा लावत होता, असं रेबिना बांधायचा, मस्त असं मसरांचे डेकोरेशन करायचा, प्रत्येक ठिकाणीच केली जाते बरं का. तर बैलपोळा आहे म्हटल्यानंतर वेगळाच उत्साह असतो, शेतकऱ्याचा सण आहे आणि विशेष म्हणजे मुक्या जनावरांना त्या दिवशी पूजलं जातं, छान असं त्यांना नटवलं जातं. बरं, ह्या जनावरांचा सुद्धा सण साजरा केला जातो, हे आपल्या महाराष्ट्रातला अभिमानाचा गोष्ट आहे बरं का. तर आता आपण घेवड्याची भाजी करत आहोत, त्यामध्ये मीठ घातलं होतं, पाणी सुटलं होतं आणि छान असं मिठाच्या पाण्यामध्ये हे घेवडा शिजवला, त्यामध्ये घातला हळद, आपल्या आवडीनुसार तिखट घातलं आहे. तर आपल्या देशी पावटा असू दे, देशी सोयाबीनच्या शेंगा असतात ना, आता आपल्याला ओल्या मिळतात त्या, हा आपला घेवडा आणि गवारी, हे चार पाच पदार्थ आहेत ना त्यांना नाही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा कुठला टॉपचा पदार्थ असेल त्याच्या ह्याच्या पुढे ना फिकाच पडतो, इतकं छान टेस्टला ह्या पदार्थ होतात. हे पदार्थ घरामध्ये करायचं झाल्यानंतर एका दुसरी भाकरी जास्त खावीच वाटते, ह्याची चवच खूप छान वेगळी असते.
शेतातलं ताजं माळवं. आणि तुम्हाला सांगते, बाजारामध्ये गेल्यानंतर जे शेतकरी लोक असतात ते छोटी छोटी पाटी घेऊन आला असतात किंवा छोट्याशा पोत्यावर मांडून जे ठेवलं असतं माळवं, त्या माळव्याची चव वेगळी असते. थोडं जास्त कमी जास्त रक्कम असते, ज्याचं म्हणजे महाग असतं, पण त्याचा पदार्थ खूप छान असतं. तर आपली घेवड्याची भाजी झाली आहे, त्यामध्ये पाणी घातलं होतं, शिजवून घेतली भाजी, त्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, लगेचच तयार झाली आहे. आणि ते बाजूलाच गरमागरम भाकरी टमटमीत फुगलेली केली आणि बाहेर हो पाऊस पडायला लागला होता मस्त असा, आणि त्या मा पाऊस बाहेर गारवा आणि ही गरमागरम घेवड्याची झणझणीत भाजी, गरमागरम भाकरी. सांगा बघू, तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर हा तुमच्याही घरामध्ये जनावर असतील त्यांना खिचडा शिजवलाय का, आणि त्यामध्ये मुटकंसुद्धा असतं, ते सुद्धा छान चवीला असतं बरं का. तर छान अशी गरमागरम फुगलेली टमटमीत भाकरी घेतली मोडून ताटामध्ये, त्यामध्ये घातली आपली झणझणीत घेवड्याची भाजी हो, शेंगदाण्याचं कूट, नंतर कांदा, लाल तिखट आणि आपली हे ताजी देशी घेवड्याची शेंग. आणि ह्याची चव तुम्हाला माहीतच आहे काय भारी लागते, जबरदस्त चुनुला पावटा, देशी सोयाबीनची आमटी चेचून केली जाते ना तशी. तर ह्या पदार्थांचा नाद खुळा. आणि आपले शेतकरी बांधव म्हणजे घाम गळून हे प पिकवतो पदार्थ, हे माळवं, त्यामुळे ह्याला सो गुणा चव येते. आणि शेतकऱ्याचा सण आणि त्यामध्ये बैलपोळा, आणि आपण आज तयार केला आहे घेवड्याची भाजी. सर्वांना बैलपोळ्याच्या किंवा महाराष्ट्रीयन बेंद्राच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने भाजी तयार करा. आणि आपली ह्या व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर प्लीज sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.